नागपूरमध्ये एका भरधाव ऑडीने काही वाहनांना धडक दिली. ही घटना चर्चेत आहे. सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झाल्यानंतर या प्रकरणाची चर्चा सुरू झाली. मात्र हे प्रकरण आणखी एका कारणामुळे चर्चेत आहे, ते म्हणजे ही ऑडी गाडी जी आहे ती भाजपचे प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule यांच्या मुलाची आहे. या अपघाताचं बावनकुळे कनेक्शन समोर आल्यानंतर विरोधकांनी देखील ह्यावर आता अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. या अपघातादरम्यान chandrashekhar bawankule यांचा मुलगा संकेत नेमका कुठे होता? हा अपघात झाला त्यावेळेचं सीसीटीव्ही फुटेज नेमकं गायब कोणी केलं, असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. हे सविस्तर प्रकरण नेमकं काय आहे हे व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रसिता कांबळे आणि आपण पाहत आहात loksatta live. रविवार नागपूरच्या सीताबर्डी भागात एका ऑडी कारनं काही वाहनांना धडक दिली. यामध्ये दोन दुचाकी आणि चार चाकी वाहनांचाही समावेश आहे. या अपघातात कोणीही गंभीर जखमी झालं नसलं तरी देखील वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या प्रकरणात पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. अर्जुन हावरे आणि रोनित चिंतमवार अशी या दोघांची नावं आहेत. पोलिसांनी या दोघांनाही ताब्यात घेतल्यानंतर गाडी जप्त केली. त्यावेळेस या गाडीची नंबर प्लेट नव्हती असं निदर्शनास आलं. मात्र पोलिसांनी तपास केला असता ही नंबर प्लेट गाडीतच आढळून आली. या संपूर्ण प्रकरणादरम्यान, या संपूर्ण घटनेदरम्यान sanket bawankule हे कुठे होते हा प्रश्न वारंवार उपस्थित केला जात होता. याच पार्श्वभूमीवरती nagpur झोन दोनचे पोलीस उपायुक्त राहुल मदने यांनी पत्रकार परिषद घेत या संपूर्ण घटनेचा तपशील दिला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या घटनेवेळी तिघही गाडीत एकत्रच होते. अर्जुन हावरे हा गाडी चालवत होता, तर sanket bawankule हे त्यांच्याच बाजूच्या सीटवर बसले होते, तर रोनित हा मागे बसला होता. या प्रकरणी पोलिसांनी संकेत, अर्जुन आणि रोनित यांची चौकशी केली आहे. तसंच अर्जुनवर गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. त्याला रात्री अटक केली होती, मात्र उशिरा रात्री त्याला जामीनही मंजूर करण्यात आला. या संपूर्ण घटनेवेळी म्हणजे ज्यावेळेस अपघात घडला त्यावेळेस या तिघांनीही पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र पुढच्याच चौकात जमावानं त्यांची गाडी अडवली आणि त्यांना मारहाणही केल्याची माहिती समोर आली होती आणि याच वृत्ताला पोलिसांनी देखील दुजोरा दिला आहे. मात्र sanket bawankule यांना देखील मारहाण झाली होती का याबाबत पोलिसांनी काही स्पष्ट माहिती दिली नाही.
त्या अनुषंगाने आपण तिघांनाही काल इन्क्वायरीसाठी चौकशीसाठी बोलवलं होतं, त्यांची चौकशी केली आहे. त्याच्यामध्ये जो ड्रायव्हर आहे ड्रायव्हरला त्याच्यामध्ये अटक केलेली होती आणि त्यानंतर त्याला रात्री उशिरा आपण गुन्हा बेलेबल असल्यामुळे पोलिसांकडून बेल देण्यात आलेली आहे.
सर, ती संकेत गाडी मुलगा कुठे बसला होता, कुठल्या सीटवर बसला होता, काय?
गाड्या ड्रायव्हर साईडच्या बाजूचे सीट आहे, फ्रंट साईडला बसलेलं होतं.
सर, हा अपघात झाल्यानंतर ते पळून त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या चौकात लोकांनी त्यांना थांबवलं आणि त्यांच्यावर मारपीट झाला असं देखील सांगितलं.
असं झालेलं आहे. त्याच्या अनुषंगाने आमची इन्क्वायरी सुरू आहे. गाडी अडवल्यानंतर त्या गाडीचा टायर सुद्धा पूर्ण ब्रस्ट झालेला आहे. त्याच्या अनुषंगाने आमचा पुढील इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे.
त्याचबरोबर रोनित आणि अर्जुन ह्या दोघांना ज्यावेळेस वैद्यकीय तपासणीसाठी घेऊन जाण्यात आलं त्यावेळीही sanket bawankule नव्हते, कारण रोनित आणि अर्जुन या दोघांचेही वैद्यकीय अहवाल आले, त्यामध्ये ह्या दोघांनीही मद्यप्राशन केल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे sanket bawankule यांची अजूनही वैद्यकीय तपासणी का झाली नाही त्यावरही पोलिसांनी स्पष्टीकरण दिलं आहे.
त्याच्यामध्ये ते कुठून येत होते त्या संदर्भात आपण सीसीटीव्ही फुटेज हे करतो. ते एका ठिकाणी हॉटेलमधून जेवण करून निघाले होते आणि त्याच्या अनुषंगाने जेवण झाल्यानंतर घरी जात असताना हा अपघात झालेला.
सर, ते मद्यपान करून होते मद्यपान करून.
ड्रायव्हर दारूच्या
ह्याच्यामध्ये प्रायमरी जे नशेखाली होता ह्याच्या संदर्भात डॉक्टरनी पॉझिटिव्ह रिपोर्ट दिलेला आहे. त्यांचा ब्लड सॅम्पल पण आपण पाठवलेला आहे.
कोण कोण फक्त ड्रायव्हर?
कोणा कोणा कोणाकोणाचे कोणाकोणाचे ब्लड सॅम्पल याच्यामध्ये तीन लोक होते, वीस स्पेसिफिक कोणी कोणाचे ब्लड?
त्याच्यामध्ये जे आपल्याला रात्री जे दोघ जण मिळून आले, ज्यांना लोकांनी पकडलं होतं, काय मारहाण झालेली होती, त्या दोघांचं आपण मेडिकल केलं होतं. त्याच्या अनुषंगाने ते दोघांच्या मेडिकलमध्ये डॉक्टरांनी मद्यप्राशन केलं असल्याबाबत येस म्हणून अहवाल दिलेला.
दरम्यान या संपूर्ण प्रकरणाची निष्पक्ष चौकशी व्हावी असं chandrashekhar bawankule यांनी म्हटलं आहे.
माझ्या मुलाच्या नावाने ती गाडी आहे आणि पोलिसांनी पूर्ण चौकशी केली पाहिजे, कुणालाही वेगळा न्याय लावू नये आणि पोलीस इन्क्वायरीमध्ये जे जे दोषी असतील त्यावर ती कारवाई केली पाहिजे. मी कुठल्याही पोलीस यंत्रणेशी आता बोललो नाही. त्यांना जे आढळेल सी सी टी व्हीमध्ये किंवा जे काही त्याच्यामध्ये गुन्हा दाखल होईल तो सर्वांसाठी न्यायसारखा असला पाहिजे.
असं असलं तरी विरोधी पक्षातील नेत्यांनी प्रश्न उपस्थित केलेच आहेत. ठाकरे गटातील उपनेत्या सुषमा अंधारे यांनी देखील बावनकुळे यांना या प्रकरणावरून प्रश्न केले आहेत.
यानंतर सायंकाळी स्वतः chandrashekhar bawankule यांनी माध्यमांच्या समोर येऊन स्पष्टपणे सांगितलं की होय, ती गाडी माझा मुलगा संकेतचीच आहे आणि चौकशी निष्पक्ष व्हावी. आनंदाची गोष्ट. पण आता बावनकुळे साहेबांच्यासाठी माझे काही प्रश्न. जर चौकशी निष्पक्ष व्हावी असं बावनकुळेजींना वाटत असेल किंवा वाटत होतं तर मग एफ आय आरमध्ये गाडीचा नंबर का आला नाही? ज्या ऑडीने ठोकलं आणि जी गाडी संकेतच्या नावावर आहे ती कागदपत्र पोलीस स्टेशनकडे का जमा झाली नाही? एफ आय आरमध्ये संकेत बावनकुळेचं नाव का आलं नाही? या गाडीची कुठलीही तपासणी न करता ही गाडी आर टी ओने रिपेअरिंगसाठी लगेच कशी काय परत पाठवली? कारण ही गाडी पुन्हा आम्ही आवाज उठवल्यानंतर टो करून सीताबर्डी पोलीस स्टेशनमध्ये आणली गेली.
ह्या ह्या सगळ्या गोष्टी आर टी ओ, पोलीस प्रशासन यांच्यावर कुणाचा दबाव होता? आणि तरीही जर म्हणणं असेल, तरीही जर बावनकुळे साहेबांचं म्हणणं असेल की ही चौकशी निष्पक्ष व्हावी, पुण्यातल्या कल्याणी नगरच्या पोर्शे कारसारखं प्रकरण होऊ नये, कारण वडगाव शेरीचे आमदार सुनील टिंगरे यांचा पोर्शे कार अपघात प्रकरणामध्ये प्रकरण दाबण्यासाठी हात होता हे आता पोलीस अधिकारीच सांगत आहेत, याची पुनरावृत्ती होऊ नये असं जर बावनकुळे साहेबांना वाटत असेल तर मग संबंधित तपास कामामध्ये आणि एफ आय आर लिहिण्यामध्ये हयगय करणारे पोलीस अधिकारी, तपासणी न करणारा आर टी ओ आणि गाडी ज्याच्या नावावर आहे आणि जो गाडी चालवत होता तो sanket bawankule, या तिघांचं एफ आय आर कधी होणार आहे, या तिघांवर कधी गुन्हे दाखल होणार आहेत?
दरम्यान अपघातावेळी गाडीची स्पीड नेमकी किती होती याची देखील तपासणी केली जाईल असं पोलिसांनी सांगितलं आहे. त्याचबरोबर sanket bawankule यांची वैद्यकीय तपासणी केली जाणार का किंवा त्यांच्यावर गुन्हा दाखल होणार का असे प्रश्न विरोधकांकडून वारंवार विचारले जात आहेत. अधिक तपासानुसार पोलीस यावरती आता काय प्रतिक्रिया देणार, त्याचप्रमाणे sanket bawankule यांच्यावर गुन्हा दाखल होणार का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. या संदर्भातील अधिक अपडेट्स आपण वेळोवेळी जाणून घेऊच, मात्र त्याआधी व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा loksatta live.